नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एकदम मस्त खमंग कुरकुरीत अशी साबुदाणा वड्याची रेसिपी, त्यासोबत एकदम चटकदार चटणी. तर हे वडे बघा अजिबात तेलकट झालेले नाही, एकदम टम्म असे फुगलेले आहे. म्हणजे आतून बघा एकदम असे पॉकेटसारखे झालेले आहेत आणि आवाजावरून लक्षात आलं असेल तुमच्या की हे वडे किती कुरकुरीत झालेले आहे. तर आज आपण मस्त असे एकदम कुरकुरीत खमंग साबुदाणा वड्याची रेसिपी बघणार आहोत. आणि त्याचसोबत जेव्हा आपण वडे तेलात तळतो तर ते वडे फुटतात असे आणि ते अंगावर येण्याची भीती असते. तर तेलात वडे फुटू नये म्हणून त्यासाठीही काही मी टिप्स सांगितल्या आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचेही वडे अजिबात फुटणार नाही आणि एकदम मस्त खमंग कुरकुरीत असे वडे तयार होतील. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तर साबुदाणा वडे बनवण्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाण्यामध्ये जो स्टार्च असतो ते निघून जातो आणि साबुदाणा छान असा मोकळा मोकळा होतो. तर इथे मी 3 पाण्याने साबुदाणा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर पाणी फक्त आपल्याला साबुदाणा बुडेल इतकं टाकायचं आहे, खूप जास्त टाकायचं नाही. तर तुम्ही इथे बघू शकता फक्त मी थोडंसं साबुदाणा बुडेल इतकंच पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हा साबुदाणा आपल्याला असंच झाकून ठेवायचा आहे साधारण 6 ते 7 तास. आणि तुम्ही साबुदाणा रात्रीही भिजवून ठेवू शकता. तर इथे यावर झाकण ठेवून असाच आता 6 ते 7 तास मी साबुदाणा भिजून घेणार आहे. तर इथे 6 ते 7 तास झालेले आहे, साबुदाणा फुलून डबल झालेला आहे, एकदम मोकळा मोकळा आणि सुटसुटीत असा हा साबुदाणा झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला साबुदाणा दाखवते. एक जर मॅश केला तर एकदम मस्त असा तो मॅश होतो. तर बघा एकदम छान असा हा साबुदाणा भिजलेला आहे. आता हा साबुदाणा एक मी परातीमध्ये काढून घेणार आहे आणि नंतर यामध्ये टाकायचे आहे आपल्याला बटाटे. तर 3 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून घेतलेले आहे आणि त्याची सालही काढून घेतलेली आहे, तेही यामध्ये असे मॅश करून टाकायचे आहे आपल्याला. तर साबुदाण्यामध्ये खूप जास्त बटाटे टाकायचे नाही. 1 कप साबुदाण्यासाठी हे 3 मध्यम आकाराचे बटाटे व्यवस्थित होतात. जर जास्त बटाटे टाकले तर sabudana Vada तेलकट होतो आणि साबुदाणा वडे हे असे गिले गिले होतात. तर खूप जास्त बटाटे टाकू नका, थोडे कमी झाले तर चालतात, पण जास्त टाकले तर असे गिलसर होतात वडे. आता आपण साबुदाण्यामध्ये बटाटा मिक्स करून घेऊ, म्हणजे बटाटाही चांगला मिक्स होईल आणि वड्यांना छान असं बाइंडिंग येतं. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे साबुदाणा चांगला मॅश करायचा असतो आपल्याला साधारण 5 मिनटं. तर इथे मी 5 मिनटं साबुदाणा मॅश करून घेणार आहे, कारण का तर साबुदाणा जेव्हा आपण भिजवतो तेव्हा त्यामध्ये पाणी असतं आणि जेव्हा आपण वडे तळतो तेव्हा त्या पाण्याची वाफ तयार होते. गरम तेलामध्ये जेव्हा वडे तळतो तेव्हा त्या पाण्याची वाफ तयार होते आणि जास्त प्रमाणात वाफ तयार झाली तर वडा फुटतो. जर या प्रकारे आपण साबुदाणा चांगला आधी मॅश करून घेतला तर साबुदाण्याला क्रॅक गेलेले असतात किंवा साबुदाणा थोडा डॅमेज झालेला असतो, साबुदाण्याचे तुकडे पडतात. तर अशा साबुदाण्याचे जर आपण मॅश केलेल्या साबुदाण्याचे वडे जर तेलामध्ये तळले तर त्यामध्ये जी वाफ तयार होते ती हळूहळू बाहेर निघते, एका दमाने अशी बाहेर निघत नाही. त्यामुळे साबुदाण्याचा वडाही फुटत नाही, छान तळलाही जातो आणि वडाही फुटत नाही. तर इथे मी चांगला साधारण 5 मिनटं हे साबुदाणा चांगला मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकायचे आहे 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, 1 छोटा चमचा जिरं, चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा मिरची पावडर, 1 छोटा चमचा साखर आणि यामध्ये टाकायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर ज्या कपाने मी साबुदाणा मोजून घेतला होता त्याच कपाने अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये मी टाकलेला आहे. आता यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा लिंबाचा रस. लिंबाचा रस आणि साखर टाकल्यामुळे वड्यांना खूप छान अशी चव येते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर उपवासाला तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकली तरी काहीच हरकत नाही आणि जे मीठ तुम्ही उपवासाला खाता ते यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता सर्व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि आता तुमच्या लक्षात आलंच असेल की सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जेव्हा आपण वडे करतो तर साबुदाणा मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही एखाद्या मॅशरने पण मॅश करून घेऊ शकता किंवा ग्लासाने, घरातल्या तांब्याने, वाटीने, कशाने मॅश करून घ्यायचा, म्हणजे तसा साबुदाणा वापरायचा नाही. तर हे पीठ छान असं आता वड्यासाठी तयार आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा. खूप जास्त मोठेही करायचे नाही, नाहीतर मग ते आत बाहेरून तसे लाल होतात आणि आतून ते कच्चेच राहतात वडे. तर इथे मी थोडंसं लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. हातावर असा प्रेस करायचा थोडंसं पहिले आणि नंतर असा तो गोल गोल फिरवायचा आणि त्याला असा टिक्कीचा आकार द्यायचा बघा या प्रकारे. आणि हातावर थोडं असा थापायचा, जशी आपण भाकर करतो ना त्या प्रकारे. आणि खूप जास्त असा मोठा करायचा नाही, थोडासा चपटा करायचा आणि जाडाही करायचा नाही, नाहीतर मग तेलात गेल्यावर वरून तर तो असा तळला जातो पण आतून असा कच्चाच राहतो. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मध्यम आकाराचे मी असा वडा तयार केलेला आहे. तर याच प्रकारचे वडे तयार करायचे आहे. तर आपण काय करतो, असा थोडासा पिठाचा गोळा घेतो, हातावर गोल गोल फिरवतो आणि त्याचा वडा तयार करतो. तसा न करता असा हातावर घ्यायचा, छान असा गोल गोल करायचा, व्यवस्थित असा भाकरीसारखा दाबून असा वडा तयार करायचा. त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण वडे तळतो तेव्हा ते जसेच्या तसेच राहतात, म्हणजे साबुदाणा तेलात पळत नाही, एकसारखे असे वडे तयार होतात. तर इथे मी 7 वडे तयार करून घेतलेले आहे, बाकीचे वडे मी नंतर तयार करणार आहे. तर एका बाजूला तेलही गरम करायला ठेवलेलं आहे मी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, नंतर गॅसचा पॉवर मध्यम करायचा. तिथे चांगलं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचे आहे वडे. कढईमध्ये जेवढे वडे बसतील तेवढेच वडे टाकायचे आहे, खूप जास्त गर्दी करायची नाही, म्हणूनच मी 4च वडे कढईत टाकले. आणि कढईमध्ये वडे टाकल्या टाकल्याच त्याला झारा लावायचा नाही, साधारण 2 मिनिट. 2 मिनिटानंतर थोडं वडा असा झाऱ्याला कडक लागला तर नंतर तो असा पलटायचा, नाही तर मग वडा सॉफ्ट असतो साबुदाण्याचा, लगेच आपण झारा लावला तर तुटू शकतो वडा. आता नंतर दुसऱ्या बाजूने याला पलटून द्यायचं 2 मिनिटानंतर आणि असं दाबत दाबत तो असा वडा तळून घ्यायचा. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा. तुम्ही इथे बघू शकता वडे छान असे फुगण्यास सुरुवात झालेली आहे आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे वड्यांना. तर गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवरच आपल्याला असा मस्त फिरवत फिरवत वडे तळून घ्यायचे आहे. याच प्रकारचे सर्व वडे तयार करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इथे वडा छान असा फुगलेला आहे. तर वडे छान असे तळलेले आहे. आता यांना काढून घेऊ. याच प्रकारचे सर्व वडे तयार करायचे आणि तळून घ्यायचे. तर वडे छान तळलेले आहे, या वड्यांना मी काढून घेते. तर इथे बघा सर्व वडे मी तयार करून घेतलेले आहे. तर साधारण
14 ते 15 असे वडे तयार झालेले आहे
आणि असे मध्यम आकाराचे. तुम्ही इथे बघू शकता वडे बघा किती छान तयार झालेले आहे, एकदम असे टम्म फुगलेले आहे वडे आणि अजिबात तेलकट झालेले नाही. तर तुमच्या इथे लक्षात आलंच असेल, दिसत असेल तुम्हाला की अजिबात तेलकट झालेले नाही आणि आवाज बघा एकदम मस्त असे कुरकुरीत हे वडे झालेले आहे. तर आहे ना एकदम मस्त अशी रेसिपी वड्यांची आणि सर्व वडे तुमच्या समोर आहे, एकही वडा माझा फुटलेला नाही. तुम्ही जर मी सांगितले त्या प्रकारे जर वडे तयार केले तर मस्त वडे तयार होतात. तर वडे तर आपले तयार आहे. तर आपल्याला लागणार आहे मस्त अशी चटकदार चटणी वड्यासोबत खाण्यासाठी. तर एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडीशी अशी कोथिंबीर घेतली आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकली तरी काहीच हरकत नाही. आता यामध्येच टाकायची एक हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे तुकडे. आलं जर खात नसाल तरीही नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. थोडंसं मी इथे सेंधव मीठ टाकणार आहे, चटणी छान होते या मिठामुळे. आणि पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, 2 चमचे दही टाकायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. नंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर, जिरं, आलं खात नसाल तर नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही.
त्याऐवजी तुम्ही यामध्ये ओल्या नारळाचे कापही टाकू शकता, त्याचीही चटणी खूप छान होते. तर इथे एकदम मस्त चविष्ट चटकदार चटणी तयार आहे. एकदम छान लागते ही चटणी आणि एकदम मस्त खमंग कुरकुरीत चविष्ट असे साबुदाण्याचे वडे. तर तुम्हाला समजलंच असेल वड्याची रेसिपी. कधीही वडे तयार करताना साबुदाणा आधी चांगला मॅश करून घ्यायचा आणि नंतरच त्याचे वडे तयार करायचे, तर ते वडे अजिबात फुटणार नाही. पण तरीही साबुदाणा वडे तळताना थोडं गॅसच्या कढईच्या दूरच उभं राहायचं, कारण कधी कधी आपल्याला सांगता येत नाही. पण जर या प्रकारे साबुदाणा वडे तयार केले ते अजिबात फुटत नाही. मी खूपदा साबुदाणा वडे तयार करते आणि याच पद्धतीने तयार करते, पण आजपर्यंतही माझे साबुदाणा वडे कधीच फुटलेले नाही. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.